हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी जी झाडं घेऊन आलेली आहे तर ती आज कशी म्हणजे इथे गॅलरीमध्ये झाडं गेल्या मागच्या वर्षी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता की मी माझ्या दोन्हीही विंडो म्हणजे विंडोमध्ये जी झाडं लावते तर त्याची देखभाल मी कशी करते, तर ह्याचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर ह्या वर्षी आता पावसाळा आता चालू झालेला आहे मुंबईमध्ये, आत्ता पाऊस 2-3 दिवस झाले कंटिन्यू चालू आहे. तर त्यामुळे काय केलं, झाडं आणलेली आहेत, तर ती आता कशी म्हणजे ते ऑर्गनाईज कशी करणार आहे, म्हणजे ती कशी कुठे कुठे काय कोणत्या कुंडीमध्ये कोणती झाड लावणार आहे, तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर झाडांची काळजी कशी घ्यावी लागते तर ह्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा नक्की करा, कमेंटसुद्धा नक्की करा. आणि आता आपण झाडं घेऊन आलेली आहे तर ते आता तुम्हाला दाखवते मी.
तरी ते मंथनला ज्या वेळेला मी स्कूलला घ्यायला गेले होते, आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर मंथन स्कूलवरून सुटला तर त्यावेळेला आम्ही विचार केला की आता झाडं घेऊन जायची. तर ही म्हणजे झाडं आहेत तशी मागच्या वर्षी लावलेली आहे. तर तुम्ही बघितलात मागच्या वर्षी की मी झाडांचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला होता. जी जी झाडं घेतलेली आहेत मी आता ती इथे मी एका त्यांना बोलली की मला एका पिशवीमध्ये घालून द्या, म्हणजे कसं ऑटोमधून जाता येईल आणि म्हणजे कसं वरती म्हणजे चढवता पण येतील बिल्डिंगमध्ये. तर त्यामुळे आणि खूप सुंदर अशी मस्त अशी झाडं आहेत आणि आत्ता पावसाळा आत्ता चालू झालेला आहे मुंबईमध्ये. तर त्यामुळे मंथनला बोलले की तू फक्त हे पकड आणि आम्ही ऑटो करून आता इकडे आलो आहे. आता ऑटो करून आता आम्ही घरी पोचतोय. घरी पोचल्यानंतर पाऊस भरपूर होता. तर मंथन बोलला की मम्मी आज खूप पाऊस आहे आणि आज झाडं आपण लावूया. तर मी बोलले आज संध्याकाळची लावायला नाही पाहिजेत, उद्या लावूया आपण. तर उद्या झाडं लावणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ पण मी तुमच्या ह्यासोबतच अटॅच करेन. तर इथे आता आम्ही घरी पोचतोय. तर घरी पोचल्यानंतर मंथन बोलला की मम्मी आज काहीतरी गरम गरम काहीतरी खायला दे आणि मक्याचं कणीस आपण घरी भाजूया. तर मग ह्या म्हणजे कसं भाजतात तर ह्याचे व्हिडिओ मी गेल्या मागच्या वर्षीच्याच एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की म्हणजे आता पावसाळा चालू झाला की मक्याचा सीझन चालू होतो. तसे तर असतात 12 महिने, पण आता हे मंथन बोलला मम्मी आज मका खायचं आहे भाजून, मस्त असं पाऊस पण पडत होता त्यामुळे मस्त मका असं भाजला इथे आणि लाल मसाला आणि मीठ घेतलं आणि मस्त त्याच्यावरती लिंबू घेऊन आपण आता इथे चोळून घेणार आहे. म्हणजे लिंबू चोळलं ना तर खूप भारी लागतो मका. तर इथे आम्ही आधी खातो आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. झाडं आता संध्याकाळ झालेली, तर त्यामुळे विचार केला की आता दुसऱ्या दिवशीच आपण झाडं लावूया, कारण की संध्याकाळी परत लेट होईल आणि संध्याकाळी झाडांना हात लावायचा नसतो, म्हणजे ती झोपलेली असतात असं बोलतात. तर त्यामुळे मी विचार केला की आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मंथनला म्हणजे सगळं जेवण वगैरे माझं आवरलं मंथनला स्कूलला जायला अजून खूप टाईम आहे, तर त्यामुळे विचार केला की आज झाडं पटकन लावून घेते. आणि पाऊस पण मस्त असं चालू आहे इकडे. तर ही सगळी जी सुकलेली होती घाण वगैरे, म्हणजे जी सुकलेली आता पाऊस उन्हाळ्यामध्ये जे काही घाहे होतं तर ते मी इथे सगळं क्लीन करून घेणार आहे आधी. आणि हे बघितलं तुम्ही, ही अशी झाडं आहेत तशी, पण कशी थोडीशी असं त्याच्यामध्ये आतमध्ये काय काय म्हणजे काहीतरी कोणती तरी अशी रान वगैरे उगवलेलं आहे, तर त्यामुळे तर विचार केला की आधी पहिल्यांदा पेपर हंतरून घेते, तर त्याच्यानंतर इथे हे मस्त अशी झाडं ठेवून घेते. पहिल्यांदा पेपर हंतरून घेतला आणि त्यानंतर जी झाडं आहेत म्हणजे गॅलरीमध्ये जी झाडं माझी लावलेली होती मागच्या वर्षी, तर ती इथे मी सगळी काढून घेते आधी. आणि एका साईडला मंथनची TV बघणं पण चालू आहे, तर त्याला ना सौरभ जोशीचे व्लॉग खूप आवडतात, तर तो त्याच्यामुळे त्या तिकडे बघत होता. आणि इकडे मी सगळी मस्त अशी गॅलरी पूर्ण क्लीन करून घेणार आहे आधी. आणि म्हणजे कसं गॅलरीमध्येच तिकडे झाडं लावतो, जेवढी बसतायत तेवढीच लावावी. म्हणजे मला तर म्हणजे कसं झाडं खूप आवडतात, पण जेवढी आता तिथे बसतात गॅलरीमध्ये तर तेवढीच मी तिथे लावते झाडं. तर छोटे छोटे या कुंड्या आहेत, कधी कधी झाडं घेऊन आलेली, म्हणजे आवडली की घेऊन येते, पण कसं उन्हाळ्यामध्ये जास्त काय आता जगली नव्हती, तर पाणी उन्हाळ्यामध्ये थोडंसं पाणी जास्त लागतं आणि ऊन जास्त लागलं की झाडं मरतात. तर त्यामुळे मी आता काय करणार आहे, पहिल्यांदा हे सगळं गॅलरीमध्ये ह्या बाहेरच्या विंडोमधली थोडंसं असं म्हणजे खाली लादी घालून घेतलेली आहे, लादी किंवा असं हे इथे प्लायवूड टाईप घातलेलं आहे फळी, तर ती पहिल्यांदा पूर्ण क्लीन करून घेते, कारण की आता पाऊस पण मस्त असं चालू आहे आणि आता पावसामध्ये कसं झाडं लावली तर थोडीशी पटपट ग्रोथ होते त्याची. तर आणि हे इथे सगळा कचरा आहे, काय काय अगरबत्तीच्या काड्या वगैरे काय काय असं पडलेलं आहे, तर ते मी सगळं एकत्र क्लीन करून घेणार आहे आधी. ह्या इकडे एका पिशवीमध्ये मी सगळं जो जुना प्लायवूड होता, जो पाणी घालून घालून खराब झाला, म्हणजे ह्याच्यावरती आपण झाडं ठेवली होती, तर तो जो प्लायवूड आहे तर तो मी इथे काढून घेणार आहे आता. हा बघा इथे म्हणजे पूर्ण असा कुसलेला आहे, म्हणजे खराब झाला आहे, तर त्यामुळे मी विचार केला की हा प्लायवूड आता काढून टाकते. तर त्याच्या आधी मी काय करणार आहे, टेरेसवरती ज्या वेळेला घराचं काम केलं तर त्यावेळेला इथे दोन असे म्हणजे लाद्यांचे तुकडे आहेत, तर मी मंगेश बोलले की वरतून जा आणि बघून ये. मग ह्या मी 3 लाद्या घेतलेल्या आहेत. ज्या वेळेला घराचं काम केलं त्यावेळेला छोटे छोटे काय काय तुकडे उरलेले होते, तर विचार केला की आता म्हणजे ते तुकडे ठेवूया खाली आणि व्यवस्थित कम्फर्टेबल बसतील असंच ठेवू. आणि प्लायवूड पण काय होतं खराब होतो जास्त करून, तर ह्या एका गोणीमध्ये मी इकडे भरून ठेवलेले आणि हे सगळं आता मी इथे मस्त बघितलं क्लीन करून घेतले. जो खाली प्लायवूड होता ना तर तो घालून घेतला, तो काढून घेतला आणि त्याच्यानंतर ह्या ज्या मस्त लाद्या आहेत ते त्या बसवून घेतल्या. आता ह्याच्यावरती कसं पाणी जरी पडलं तरी काही टेन्शन नाही राहणार आणि मस्त अशी झाडं माझी इथे राहतील. तर ह्या दोन गॅलरी आहेत, म्हणजे इकडच्या साईडची आणि तिकडे त्या की हॉलमध्ये एक आहे.
तर त्यामुळे आता म्हटलं हे मस्त असं क्लीन करून घेते. इकडे एक तुळस आहे आणि ही इकडे वरती मनी प्लांट वगैरे लावलं होतं. तो जो आकाशकंदील मंथनने बनवला होता तो पण मी इथे काढून घेतला, कारण की त्याचा पूर्ण असा कलर पण गेलेला आहे आता. आणि ते झाडं पहिल्यांदा आधीच मस्त अशी काढून घेते. आता अजून खूप टाईम आहे मंथनला, 12:30 वाजता म्हणजे 12:30 वाजता आम्ही निघणार आहे इथून. तर त्यामुळे मी म्हटलं की माझी सकाळी सगळी कामं आवरून घेतली, कारण की मला झाडं लावायची होती. म्हटलं आज फायनली झाडं लावून घेऊया. आणि हे इथे जे म्हणजे कधी कधीची छोटी छोटी झाडं आहेत तर ती कशी, तर ती थोडीशी त्याच्यामध्ये माती पण कमी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये विचार केला की आता दुसऱ्या एका कुंडीमध्ये ट्रान्सफर करून जे जे ज्या ज्या कुंडीमध्ये बसेल तर त्या त्या कुंडीमध्ये, तर ते तिकडे बाजूला ठेवले, ते स्नेक प्लांट ठेवलेलं आहे. आणि मध्ये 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 कसं काट्या बिट्या काय नाही काहीतरी अडकलेलं होतं, तर ते पण एका साईडून साफ करत होती. आणि ज्या खराब झालेल्या कुंड्या आहेत ना, ज्या खराब झालेल्या कुंड्या आहेत तर त्या पण त्या मी टाकून दिल्या. आणि हे इथे जे म्हणजे आतमध्ये काय घाण वगैरे अडकले किंवा बाकीचं काही जर गवत वगैरे पण आलेलं आहे काही काही कुंड्यांमध्ये, तर ते साफ करून घेणार. आणि जे जे चांगल्या चांगल्या कुंड्या आहेत, ही बघा ही खराब झालेली कुंडी आहे, तर त्याच्यामुळे मी ह्याच्यातली माती काढून घेते आणि ही टाकून देणार मी कुंडी, कारण की त्याचा उपयोग आता होणारच नाही, पूर्ण पूर्ण अशी दबलेली आहे ती. आणि जे जे चांगल्या कुंड्या आहेत हे बघा याच्यामध्ये गवत किती आलेलं आहे, तर ते मी गवत आता म्हटलं पावसा म्हणजे मी विचार केला होता की काढून टाकायचं, पण म्हटलं नको, ज्यावेळेला पाऊस लागेल आणि ज्यावेळेला मी झाडं लावेन तर त्यावेळेला मी हे सगळं मस्त असं क्लीन करून घेईन आणि तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करेन. म्हणजे कसं गॅलरीमध्ये जेवढी झाडं राहतात ना तर तेवढीच मी तिकडे ठेवणार आहे. इतर वेळेला कसं आपण म्हणजे जिथून मी बसलेली आहे ना तिथून पुढे तो पोर्शन वाढवलेला आहे, नाहीतर जो तेव्हा ज्या वेळेला मंगेशने काम केलं तर त्यावेळेला वाढवलं नसतं ना, तर तिथे मी खूप सारी मस्त अशी झाडं लावली असती आणि माझं Garden बनवलं असतं. पण असो तर मी बाहेरच्या साईडला आता मस्त अशी इथे Garden टाईप बनवलेलं आहे, तर तिथे मस्त मस्त अशी सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. आणि झाडं लावल्यानंतर कसे गुलाबाची झाडं म्हणजे मी कधी फुलं येतील कोणत्याही कुंडीमध्ये, कोणतं समजा आता गुलाबाचं फुल जरी आलेलं आहे किंवा मोगऱ्याची फुलं आलेली आहेत तर ती मी कधीच तोडत नाही, कारण की ते बघितल्यानंतर एवढं पॉझिटिव्ह वाटतं ना, तर त्यामुळे मी तोडत नाही. फक्त असं म्हणजे गॅलरीमध्ये खूप भारी वाटतं आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात म्हणजे अशी झाडांना बघून. तर हे इथे आहे ओव्याचं झाड आहे, ओव्याचं झाड हे गावावरून घेऊन आलेली मागच्या वर्षी, तर ते पण मस्त असं मी त्याला थोडीशी माती घालून घेतली आणि थोडं थोडं खत पण घालून घेणार आहे. म्हणजे खत घातलं की थोडंसं वाढायला हे होईल. आणि हे इथे कढीपत्त्याचं झाड आहे, मागच्या वर्षी माझ्याकडे खूप मोठं असं कढीपत्त्याचं झाड होतं, तर ते मी गावी गेली ना मेमध्ये, तर त्यावेळेला मी घेऊन गेली गावी. तर मेमध्ये काय फेब्रुवारीमध्ये मी गावी गेली ना, तर त्यावेळेला मी ते झाड घेऊन गेलेली. तर हे इथे गुलाबाचं पण झाड आहे, काश्मीरी गुलाब आहे हा, आणि हा रेड कलरचा आहे, तो तिकडे आहे तो ऑरेंज कलरचा आहे, तो मी नवीन घेऊन आलेली. तर म्हणजे हे काय झालं, थोडं थोडंसं मी इथे हे करत होती, माती त्याच्यामध्ये घालून, आणि बघत पण होती किती वाजलेत ते. आणि ते करता करताना म्हणजे कसं मंथनचं स्कूल पण आहे, तर त्याच्यामुळे मी टाईम बघत होते की किती वाजले.
तर हे इथे मस्त जे जे झाडं चांगली आहेत तर ती ती ट्रान्सफर करून घेतली दुसऱ्या कुंडीमध्ये. आणि हे कसलं झाड आहे काय माहिती नाही, पण ते मला म्हणजे कसलं तरी असं वेगळंच वाटतंय झाड, तर त्याच्यामध्ये म्हटलं राहू देत. आणि थोडी थोडी माती अशी करून मस्त अशी थोडीशी हलवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं खत घालून घेतलं ना की झाडं अशी मस्त वाढतील पण. आणि जे जे रिकामी कुंड्या आहेत तर त्याच्यामध्ये मी छोटी छोटी, हे कसलं झाड आहे काय माहिती आहे मला तर माहिती नाही आहे, तर म्हटलं काय म्हणजे काहीतरी कसली तरी बी घातलेली होती तर पण मला आता आठवत नाही आहे. विचार केला की हे एका कुंडीमध्ये लावून देते, म्हणजे काय जे येणार असेल तर ते नंतर समजेल आपल्याला. तर त्याच्यामुळे मी हे एका कुंडीमध्ये मस्त असं ट्रान्सफर केलं आणि मस्त असं इकडे Garden म्हणजे Garden बनवलेलं आहे मी आज, तर खूप भारी वाटत होतं. आणि तर पावसाळा चालू झाला म्हटलं की नाही की म्हणजे कसं पावसाळा आता 2-3 दिवस झाले कंटिन्यू मुंबईला आता पाऊस आहे, तर त्यामुळे आता मी म्हटलं की एवढा पाऊस नव्हता पहिले, एक 15-20 दिवस झाले पाऊस अजिबात नव्हता, पण आता 2-3 दिवस झाले पावसाळा चालू झालेला आहे. आणि म्हटलं नवीन झाडं आणून लावल्यानंतर परत आणि खराब नको व्हायला, म्हणून मग मी काय केलं इथे मस्त अशी आता झाडं लावते. आणि त्यानंतर इथे ना माझ्याकडे कारल्याची बी पण होती, ही बघा ही हातामध्ये घेतलेली कारल्याची बी होती, तर म्हटलं घालून बघते आली तर आली, तर त्याला थोडंसं काय तसं पाण्याची गरज नाही, पावसाच्या थोड्या थोड्याशा पाण्याने ती आली तर येईल म्हणून. तर ही इथे अशी सगळी मस्त झाडं आहेत आणि खालीच घेतलेलं मी सगळं, पेपर घेतला होता पण पेपरचा काय उपयोग नाही झाला. आणि हे कसलं झाड आलेलं काय माहिती नाही, तर हे इथे सुकलेलं होतं ते एका कुंडीमध्ये मी ट्रान्सफर केलं. आणि हे जे झाड आहे ते असंच आलं होतं, तर ते मी त्याला वाढ झालेली त्याची भरपूर अशी मस्त, त्याच्यामुळे मी काय केलं त्याच्यातली माती सगळी काढून घेतली आणि ते झाड आता मी नंतर फेकून देणार आहे. म्हणजे जे मी एका ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये सगळं ती झाडं ठेवलेली आहेत, म्हणजे जे काय प्लायवूड वगैरे होता तर तो मी नंतर टाकून देईन थोड्या वेळानंतर सगळं क्लीन झाल्यानंतर. तर त्यामुळे आणि ही जे सुकलेले एका कुंडीमध्ये झाड लावते ना तर ते जास्वंदीचं झाड आहे. जास्वंदीमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे कलर आहेत, तर तुम्ही बघितलंय. तर हे जी म्हणजे जास्त झपके अशी असते ना तर ती वाली जास्वंद आहे. आणि ह्याच्यामध्ये आता एक झाड लावायचं आहे, तर ती मी पहिल्यांदा काय करते, माती आपण ऑलरेडी जी झाडं घेऊन आलेलो आहेत ना तर त्याच्यामध्ये थोडी माती आहेच, तर आता ही माती मी एका डब्यामध्ये इकडे ट्रान्सफर करून घेते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये दुसरं झाड लावून घेणार. आणि ह्या डब्यामध्ये ना मी माझ्याकडे ना आबोलीचे सीड्स आहेत, म्हणजे आबोलीचे जे झाडं असतात ना तर त्याचे सीड्स आहेत, तर ते मी ह्याच्यामध्ये लावून घेईन. पण ते मला आता खूप म्हणजे खूप वेळ लागेल ते हे करण्यासाठी, म्हणजे ते सीड्स काढण्यासाठी, तर त्यामुळे मी थोड्या वेळानंतर हे करेन. तोपर्यंत आधी माती भिजवून ठेवते आणि त्यानंतर जी त्या त्या कुंडीमध्ये जी माती आहे तर ती ह्याच्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेते. आता ही जी माती आहे तर इकडे ट्रान्सफर केली आणि पहिल्यांदा ती माती आहे ना तर ती इकडे म्हणजे थोडीशी घालून घेते आधी. आणि मग कसं आपल्याला ह्याच्यामध्ये झाड लावता येईल. ज्यावेळेला ऑलरेडी झाडं घेऊन आली ना तर त्यावेळेला ऑलरेडी आतमध्ये त्याच्यामध्ये हे आहेच, माती आहे त्याच्यामुळे. आणि हे मी इथे सोलून बघत होती, त्या ज्या आबोलीचे सीड्स आहेत ना तर ते बघत होती की म्हणजे हे सोलतील का, पण खूप वेळ लागणार एवढे हे करायला. बघा एवढी एवढीशी बारीक आहे आणि त्या मातीच्या ह्याच्या हातामध्ये मला काही दिसतच नव्हतं. तर विचार केला की नंतर थोड्या वेळानंतर मी इथे मस्त असं हे करून घेईन आणि ह्याच्या बकेटमध्ये मी नंतर आबोलीचे सीड्स लावेन, म्हणजे आबोलीची पण झाडं येतील. तर हे बघा अशी थोडी म्हणजे सोलायची आहेत. आणि त्याच्यानंतर आतमध्ये जो काळा गर आहे म्हणजे थोडासा काळा असा गर आहे ना तर ते त्या टाईपमध्ये तो आहे. तर ते सीड सगळे सोलून घेऊन मग नंतर मग आबोलीची झाडं येतील. हे बघा अशी छोटी आहे एकदम बारीक. तर हे आबोलीचे सीड्स आहेत, तर ते मी नंतर थोड्या वेळानंतर लावेन. तर मी म्हटलं तर राहू देत. आणि हा जो मोगरा आहे, एक मोगरा आहे ह्याच्यामध्ये विंडोमध्ये, पण त्याची खूप मोठी अशी वाढ झालेली आहे. तर त्याच्यामुळे मी ह्याला कशी कळी होती भरपूर, तर ते घेऊन आली आणि थोडंसं तर माती थोडी मी ह्याच्यामधून ट्रान्सफर करून घेते त्या ह्याच्यामध्ये. आणि मस्त असं मोगऱ्याचा वास पण येतो. तर कळी कसं लावता लावता थोडीशी तुटलेली आणि हा कसला वेल आहे काय माहिती. तर विचार केला की राहू देत, काय नाही काय तर आपण खाल्लं असेल तर त्यावेळेला हातातून पडलं असेल तर कसला तरी वेल आला असणार. तर मग म्हटलं राहू देत. आणि हे मस्त असे जसे झाडांची देखभाल, आणि तुम्ही ज्या वेळेला झाडं लावतात ना तर त्यावेळेला महिन्याने तर त्याला थोडीशी म्हणजे पिकलेली पानं असतील किंवा थोडी काही घाण आलेली असेल, थोडीशी माती त्यातली हलवावी लागते. आणि नुसतीच आपण अशी झाडं सोडून नाही द्यायची लावून, तर त्यासाठी त्याला आपण त्या म्हणजे पाणी पण रोज जास्त नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून मग त्याची म्हणजे कसं जास्त थोडीशी वाढतात व्यवस्थित. आणि ही इथे मस्त असं आता झालेलं आहे गॅलरी, मस्त अशी क्लीन केली मी तर विंडोमध्ये ती. आता मी इथे झाडं लावून घेते. आणि पाऊस पण आता बघतायत तुम्ही, पाऊस मस्त असं चालू झालेला आहे आणि झाडांची ग्रोथ पण होईल, कारण की पाऊस ज्या वेळेला लागतो ना तर त्यावेळेला पाणी घालण्याची जरूरत नाही पडत आणि झाडं आपोआप अशी मस्त अशी ग्रोथ होणार त्याची. आणि ही इथे माझी सर्व झाडं अशी मस्त फायनली ट्रान्सफर करून झालेली आहेत. आणि मी आता माझ्या गॅलरीमध्ये लावून घेते. आणि जिथे मी उभी राहिलेली आहे ना तर ती जागा थोडी वाढवलेली आहे, तर त्यामुळे म्हणजे ज्यावेळेला मंगेशने घराचं काम केलेलं त्यावेळी तर तिथे जर वाढवलं नसतं ना तर तिथे मी पूर्ण असं माझं Garden बनवलं असतं. मी त्यांना खूप वेळा सांगते की मला हे एक ठेवलं असतं विंडो तर मला खूप भारी वाटलं असतं. म्हणजे गार्डनमध्ये बसून एक मस्त चेअर टाकली असती आणि मस्त असं पाऊस बघत बघत आपण चहा पिलो असतो. तर सो असो. आणि त्यानंतर मस्त अशी इथे झाडं मी जी लावलेली आहेत तर ती आता गॅलरीमध्ये ठेवून घेते, कारण की आता मंथनला स्कूलला जायला पण वेळ होईल, तर त्यामुळे विचार केला की पटपट आधी ठेवून घेते. त्यामुळे मी फास्ट असा फॉरवर्ड केला आहे, म्हणजे पुढे पळवलं आहे, कारण की खूप मोठा झाला होता व्हिडिओ. आणि हे इथे माझ्या सगळ्या विंडोमध्ये लावलेली अशी झाडं आहेत, पूर्ण अशी ग्रीनरी आहे. आणि ज्या झाडं लावावीत, कारण की आता बघितलेत तुम्ही वातावरण किती झालेलं आहे, म्हणजे अजून पण पाऊस नाही, कारण की झाडांची कमी कमी झालेली आहे. म्हणजे ह्या झाडांनी तर काय तुम्हाला एवढा ऑक्सिजन नाही भेटणार आहे, पण आपण म्हणजे लावू शकतो झाडांनी. कसं आता जास्त करून बिल्डिंग झाले त्यामुळे कसं झाडं कुठे तुम्हाला दिसायला म्हणजे थोडी कमी झालेली आहेत. आणि हे इथे मी लावलेलं आहे ते स्नेक प्लांट ठेवलं इथे. आणि बाकीची जी सगळी घाण आहे साफसफाई ती करून घेते मस्त अशी. इथे हा झाडू आहे तो बाहेरचा झाडू आहे, म्हणजे ज्या जिन्यावर झाडते ना तर तो झाडू आहे. तर म्हटलं ह्यानंतर धुवून ठेवेन परत. आता लादी पण पुसून घ्यायची आहे. तर हे पटकन कसं एकदा कपडा मारला की पटकन क्लीन होते तशी. पहिल्यांदा हातानेच पुसून घेते, नंतर मॉपने पुसून घेईन मग. आणि हे इथे मस्त सगळं भरून ठेवलेलं आहे. कचरा जो काय आहे तर तो भरून ठेवलेला आहे, तो नंतर थोड्या वेळानंतर टाकेन. आणि त्या बास्केटमध्ये मी लावणार आहे सीड्स त्या अबोलीच्या. तर हे इथे मस्त असे Garden माझं झालेलं आहे रेडी. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण अशी ग्रीनरी आहे, म्हणजे मला इथे फोटो वगैरे काढायला बरं पडेल. मी काय असेल ना म्हणजे काय कुठले फोटो वगैरे काय करायचं असेल किंवा काय नवीन पदार्थ बनवला असेल तर ह्याच कॉर्नरला येऊन मस्त असे फोटो क्लिक करते आणि ते तुम्ही बघितलंच असणार. हे इथे मस्त असं गुलाबाचं फूल आलेलं आहे. उद्या परवा येतील ह्या मोगऱ्याची पण फुलं येतील उद्या परवा. आणि ह्या गुलाबाला पण एक दोन मस्त असे कळे आहेत. आणि हे इथे झाड कसलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं, काय मला नाव नाही आठवत. आणि इथे माझी तुळस आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि हे इकडचे आहेत बेडरूमचे, तर ते तिथे आम्ही ज्यावेळेला एलिफंटाला गेले होतो तर त्यावेळेला मंथनने तिथून दगड आणलेले होते, मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर ते तिथे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा नक्की करा. आणि माझं Garden कसं वाटलं, छोटंसं असं मस्त सिम्पल स्वीट, हे मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत भेटू अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.